हाय, नमस्कार.
ते कळशी वाढावं इकडं.
काय चाललंय आपल्या मित्रांचं आणि भावा बहिणींचं? झालं का मित्रांनो सर्वांचं जेवण? तर मित्रांनो, आपलं जेवण झालं आहे बरं का. केलं होतं शापूची भाजी, चपाती आणि बटाटं, मिरची टाकून बटाटं. हा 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 हा
किती झोपेला आलाय तो, झोपतोय का सांगा बरं. कसं काम करायची म्या आणि कसं काय करायचं सांगा.
हा हा हा. ए हा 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 हा. हा हा, कळत नाही काय तुला? हा, कळत नाही? हा, कसं बोलतोय बघितलं का? एवढं एवढं बिटुकलं बिटुकलं. समोर समोर तर समर्थ आमचं आमचं समर्थ भाऊ, समर्थ भाऊ.
आता लय कळायला लागलंय ह्याला. आता आता लय कळायला लागलंय, आता लय कळायला लागलंय.
अयो अयो अयो.
पाहुन मुक महिन्याचा धोका हो रे बाबा माझा, होय रे बाबा.
दाद्या, दाद्या, हे दाद्या, इकडे बघ की.
तिकडे बघ, तिकडे.
कसं चालू आहे चॅप्टर हे?
10 महिन्याचाच आहे आता.
आणखीन मिशीच ओढतोय माझी.
ती म्हणते दाढी काढली, मिशी काढाय काय झालं?
बर. मिशी नाही कडे हम मिशी नाही काय काढताय हम बाबा.
पुंग पुंग पुंगा पुंग पुंग पुंगा पुंग.
तर मित्रांनो, काय झालं, 2 दिवस तर आपण घरीच आहे, कारण की जायचं होतं आपल्या राहत्या कामावर.
ती कळशी वाढा की.
राहत्या कामावर जायचं होतं म्हणल्यानंतर कसं आहे, तिथं बी आता 2 दिवस जायचं म्हणल्यानंतर 2 दिवसांनी यायचे ना, आपण आज जायचं आणि उद्या संध्याकाळी यायचो म्हणल्यावर मग म्हणलं राहिलेलं तेवढी तुम्हीच बांधा आणि म्हणलं या मग घरी, म्हणलं बघू मग परत दुसऱ्या वेळेस जायचं म्हणलं तर जाऊ, नाही तर मग आपल्याला इकडं दुसरीकडे जावं लागणार आहे मित्रांनो. आणि ज्या एका ठिकाणी गेलो होतो आपण तिथं झाडं हुडकून बांधायची होती. आता हुडकून बांधायची म्हणल्यावर मित्रांनो गुटी काय उरकत नाही बांधायला.
काय काय काय?
हुडकून 25-30 काय बसल ते बसल असे झाडा गुटी अशी.
मग त्याच्यावर काय लेबलं कुठले कुठले झाडावर कसे कसे टाकायचे ते आता बांधताना काय मित्रांनो सुतळीसारखे मोजत बसावं लागते. त्यामुळे झाडं अपूर्ण संपूर्ण बांधायचं म्हणलं की मग कसं आहे
तुला
होतं, बुटी उरागते बांधायला पडल त्याच्यावरनं ते.
मांडवी बी त्याला बसू वाटत नाही.
तर उद्यापासून जायचंय मित्रांनो कामाला, पण काय गाडीच्या पेट्रोलला सुद्धा पैसा नाही, असा विषय झालाय. तर आज आम्ही काय करणार आहे, काय करणार, आले रे आले तुझ्या झुंबरची पाळी आली रे बाळा, आले रे आले. आयो.
हो, बस.
आ. बस. मायरी कुठं आहे? मायरी कुठं आहे? मायरी कशी मारते माहित आहे ना, सपा सपा. तिला लय त्रास दिल्यावर मायरी लय सपकावते. कोण नसल्यावर घरात, मी घरात असल्यावर, मी घरात असल्यावर तर लय मारते ह्याला.
लय मारते.
अशी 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 दोन चार दोन चार सपाटा टाकते कडू कडू मायरी अशी. लईच पर येड आहे, लईच येड आहे.
लईच येड आहे करते, लईच येड आहे.
लई येड आहे. लई येड आहे. वयन पुस्तकात तिची वडतं, मग ती लगे अशी त्याला चिवडून चिवडून घेते. अगं अशी चिवडते मित्र किती नेटान चिवडतोय तरी त्याका ते काय करतंय गावा गप बसतंय लगेच. होय लगा, होय लगा दादा, हक चावतंय कसं. एक दोन दात खायचं पण लय चावतंय.
अहो, दातच बुडावतंय.
काय कराय? ए, ए, क्या बोलते? अंगिंग गिंग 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 अंगिंग गिंग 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 गिंग.
त्याला खवळायला लागली का ना मी, ती मलाच वराडतो, गप करतो धमक्या देऊन.
गिंग गिंग गिंग. आयो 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 I I I I I I, लय चावते, लय चावते बाय, लय चावते बाय. आयो.
आगाव आगा सर.
आयो.
जाऊ नको.
नेटाने चावतंय रे. ए, खराट लागलं. खराट लागलं, खराट लागलं. उद्यापासून काम को जाएंगे हम काम को जाएगा काम को, तुमके पास नहीं रखेंगे हम, काम को जाएंगे असले उनमें चटके बजेंगे, मालूम है का तुम हमको तुम बताता है, तुमको हम बताता है. ओ, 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 ओ.
पडशील बाबा, तोंड फुटल आणि तोंड फुटलं तर मग न्यावं लागेल दवाखान्यात.
लय चॅप्टर
मग लय रडावं लागेल.
चॅप्टर झालंय चॅप्टर जांभूळ जुंबा.
महिन्याचा झोका नाच रे.
लय नाचतंय.
डांग जिंग डांग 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 डांग. लय नाच. डांग जिंग डांग डांग जिंग डांग डांग जिंग डांग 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 चिंग डांग डांग डांग. आता नाही बे गाणं पडलं, दुसरं म्हणू का? डिंग चिका डिंग चिका डिंग चिंग डिंग डिंग चिंग डिंग. आता मलाच करू ले मारी. चुप चुप.
तर मित्रांनो जाऊ दे, आपला हसत खेळत विषय तर आपल्या लेकरा बाळांसंग तर चाललेलाच आहे आपला. तर उद्यापासून जाणार आहे मित्रांनो कामाला. तर राहिला विषय मित्रांनो, मी काय कुणाला वाढवायसाठी काही गोष्टी बोललो नाही, पण कसं आहे माझं किराळच लागतंय बघा. किराळ लागतंय म्हणजे कसं लागतंय, जी सत्य परिस्थिती मी सांगाय गेलो ना ती किराळा लागतंय.
चुप. ए गप.
तर कसं आहे, राहिला विषय ते हप्त्या गाडीचा भरायचा, ते गाडीचा हप्ता भरायचा तर मागच राहिला, पण हे दुसऱ्या चांडाळ चौकटी निघत राहिल्या त्या मित्रांनो. तर त्या गाडीचा हप्ता भरू इतर नको भरू, पण जे काय चार्जेस जी ती जशी सांगते ती ना आपल्याला की चार्जेस बसत्यात 200 नसल्यावर चार्जेस बसत्यात, तसं माझं पण मित्रांनो कसं आहे, मला पण चार्जेस बसलेला आहे, तर मला बी मेसेज येतात या. तर शी म्हणजे कसं आहे, त्यांना फक्त कागद आहे, माझा कागद नाही, माझा कोरा कागद आहे, त्यांचा भरलेला कागद आहे, माझा कोरा कागद आहे. त्याच्यामुळं कसं आहे, त्यांना जरा मान्यता म्हणजे मोठे, म्हणजे माझं काय तिथं कुठं चालत नाही ना. आणि चुकलंय माझं काय माहीत आहे का, ते मोबाईल माझा चोरीला गेल्यावर इकडंच आपला सेकंड बाकंड घ्यायचा कुठला तरी, ते नवा घेऊन बसलो, कारण की आपली एवढी हास्य येत नव्हती ना मोबाईल फेडायचे. आणि राहिला महालक्ष्मीच्या वेळेस काय पैसे कुणी तुम्ही देता का भाऊ बहिणीनं, मला एवढं सांगा बरं. महालक्ष्मी ज्या दिवशी आपल्या घरी बसल्या त्या दिवशी तुम्ही पैसे देता का? मग ज्या वेळेस माझ्या अकाउंटवर तेवढं होतं तेवढं टाकलं, ते काय असं 200 आपण न द्यायला असं टाकलं नाही तर, किंवा 200 बुडवायला असं टाकलं नाही तर ती पण आपल्याला देणं हे गरजेचं तितकंच आहे. आणि ठेवलं पण नाही तर ना आम्ही, म्हणजे मी ठेवलं तर नाहीतच मित्रांनो, गेल्या वेळेस बी असंच घेतलेलं, ती बी लगेच सोडून दिलं. आणि मी कुणासाठी म्हणजे मला कुणी देईल ह्याची अपेक्षा मी कधी करतच नाही, आणि मला नको पण. का माझ्याकडे आता पेट्रोलला पैसे नाहीत का नाही उद्याच्याला कामाला जायला, तर आमची पगार मालक शनिवारी देते ती. तर मित्रांनो का जाऊन बाळाच्या पायातलं वाळं मोडणार आहे, नाहीतर इतर गोष्ट दुसरं काय नाही काहीतरी करेलच बघा. कसं आहे जे जे त्याला हो का माझ्या अकाउंटवर होतं 200-300 रुपये, ते गाडीचा हप्ता बाहून झाल्यानंतर ते माझ्या अकाउंटवरनं पैसे गेलं कट होऊन 354 रुपयाचा असा त्याला चार्जेस बसतो बँकेला. हे तर वेगळाच असतो, पर 354चा चार्जेस बसतात आणि चार्जेस ती 10 तारखेपर्यंत रेग्युलर प्रमाणे टाकत जाते, ते 2-4 2-4 दिवसाला असं टाकत जाते ती.
ह्या गोष्टी आम्हाला माहीत आहे, त्या मस्त आमच्या जीवाला टेन्शन होतंय, आमच्या डोक्याला टेन्शन येतंय, म्हणून आम्ही बोलून दावलं. पण कसं आहे, किती जरी काय केलं तरी श्रेष्ठ हे श्रेष्ठच राहणार मित्रांनो. आणि कसं आहे, त्यांनी किती जरी काय केलं ना, त्याने रात बी म्हणला की ती त्यांच्या भाऊ बहिणीची भांडणं लागल्यावर ते काय म्हणला, राती म्हणला की ह्याला काय दमच निघाना की भरतोय ती. यार मला दम निघायला मला काय वर्ष मी दम काढतोय या, पण कुठली दम काढत नाही ते ना. तर ह्याच्यामुळं कसं झालं या, हे समधी कुंड सांगड झालेली असती, मला पहिल्यापासून माहीत असतं एका कुंड एक बोलायचं, एका कुंड एकदा बोलायचं. त्याच्यामुळं कसं आहे, ही मला ह्यांची समध्यांची थिअरी मला माहिती आहे. आणि लावून फक्त कुठलं नाही कुठलं गावलं की राजा म्हणलं की राजाचं तर लावून धरायला इतका भारी वाटतंय ना, कारण की राजा दुखी मिळवून सुखी खायचं बघतोय ना, ती पण त्याला खाऊ द्यायचं नसतं या, सारखं त्या डोक्यावर परिणाम करायचं हे ठरवलंय बघा भावा बहिणीनं. त्याच्यामुळं तर बघा माझे मी आपलं तिकडं कामात आपलं व्यस्त राहतो. चला मित्रांनो, भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. घ्या सर्वांनी काळजी. Bye bye.